मागील काही दिवसांपासून धनंजय मुंडे आजारी आहेत. त्यांची प्रकृती बिघडली असून एक्स माध्यमावर याबाबतीत एक पोस्ट शेअर केली आहे. या पोस्ट यामध्ये त्यांनी त्यांच्या दोन्ही डोळ्यांवर पंधरा दिवसांपूर्वी शस्त्रक्रिया करण्यात आल्याचे सांगितले आहे. साधारण दहा दिवस त्यांना तीव्र प्रकाश, धूळ आणि उन्हापासून डोळ्यांची काळजी घेण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिला होता. परंतु याच दरम्यान त्यांना बेल्स पाल्सी नावाच्या आजाराचे निदान झाले. या आजारामुळे त्यांना सलग दोन मिनिटही व्यवस्थित बोलता येत नसल्याचे त्यांनी सांगितले आहे. नक्की काय आहे हा आजार आणि त्याची लक्षणे कोणती हे आपण जाणून घेऊया. बेल्स पाल्सी ही एक तात्पुरती स्थिती आहे, ज्यामुळे चेहऱ्याच्या एका बाजूच्या स्नायूंमध्ये अशक्तपणा किंवा पक्षाघात होतो. चेहऱ्याच्या लकव्याचे हे सर्वात सामान्य कारण आहे. चेहऱ्याच्या एका बाजूला अचानक अशक्तपणा किंवा पक्षाघात जाणवणे, भुवई आणि तोंड टोकाला लोंबणे, तोंडाच्या एका बाजूने लाळ गळणे, एका डोळ्याच्या पापणी लावण्यात अडचण, डोकेदुखी, वेदना, चेहऱ्याच्या एका बाजूला झिणझिण्या किंवा अशक्तपणा, चव जाणवण्याची क्षमता कमी होणे, भोवळ येणे, कानात आवाज येणे, टिनिटस, चेहऱ्याच्या नसांना सप्तम कर्णमूल नस झालेली हानी, चेहऱ्याच्या नसांची सूज, सर्दी, फ्लू, कोल्ड सोर यांसारख्या व्हायरल संसर्गामुळे शरीराच्या प्रतिकारशक्तीमुळे झालेला प्रतिसाद. लवकरात लवकर स्टेरॉइड्स घेतल्यास लक्षणाची तीव्रता कमी होऊ शकते. बहुतांश रुग्णांना संपूर्ण चेहऱ्याचा शक्ती आणि अभिव्यक्ती परत आणि अभिव्यक्ती परत मिळते. बेल्स पाल्सीची अनेक लक्षणे स्ट्रोक किंवा मेंदूच्या ट्यूमरशी मिळतीजुळती असतात. या दोन्ही स्थिती अधिक गंभीर आणि जीवघेण्या असू शकतात, त्यामुळे त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा.